नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर इथून पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर इथून पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर इथून पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर इथून पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, या सर्वांचा पंधरा जून पर्यंत कापसाच्या भावावरती काय परिणाम होणार, आणि या परिणामामुळे अखेर पंधरा जून पर्यंत आता कापसाच्या भावामध्ये तेजी राहणार की मग मंदी, या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशामध्ये कापसाची भाव पातळी सात हजार शंभर ते सात हजार सहाशेच्या दरम्यान आहे. आणि कापसाच्या बाजारभावांचा विचार केला तर मागच्या चार पाच दिवसांपासून कापसाची आवक वाढलेली आहे. कारण खत बियाणांच्या खरेदीसाठी सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाला आहे पैशाची आवश्यकता. ही आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी सामान्य कास्तकार बांधव आपल्यापाशी असणारा कापूस विक्रीसाठी आणत आहे. त्यामुळे सध्या कापसाचा भाव दबावात आहे आणि इथून पुढे पंधरा जून पर्यंत दबावात राहणार. म्हणजे कापसाच्या भावात तेजी राहणार की मग मंदी, या प्रश्नाचं उत्तर आहे मंदी. म्हणजे इथं सध्या कापसाचा भाव सात हजार शंभर ते सात हजार सहाशे दरम्यान आहे. तर आपल्याला कापसाची भाव पातळी इथून शंभर रुपयांनी जरी घटताना दिसली पंधरा जून पर्यंत तर आश्चर्य नाही, कारण कापूस सात ते साडेसात हजार दरम्यान स्थिरावण्याची शक्यता आहे. पण पंधरा जून नंतर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची आवक कमी झाली की कापसाचा भाव दोन तीनशे सुधारून सात हजार दोनशे ते सात हजार सातशेच्या दरम्यान स्थिरावू शकतो. म्हणून पंधरा जूनपर्यंत शंभर टक्के भाव दबावात राहणार. विक्री करण्याचा विचार असेल तर पंधरा जून नंतर करा, ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार, कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.